पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आपल्याला राबवण्यासाठी एक प्रोत्साहित केलेला आहे आणि या अभियानाचा सहभाग, या अभियानामध्ये सहभाग आपल्या विद्यालयातील अनेक विद्यार्थी घेतात. आदरणीय आजचे अध्यक्ष सुद्धा आपल्याला प्रत्येक वेळेस सांगतात की आपण देशासाठी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काय करायला पाहिजे, तर त्यांच्या प्रत्येक भाषणात असतं की आपण स्वच्छता तरी केली पाहिजे. जे आपण आजूबाजूचा कचरा आहे शाळेतला, घरातला, तो आपण स्वच्छ केला पाहिजे. शाळा आणि घर आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. असाच एक उपक्रम आमच्या विद्यालयातील सर्वांचे आवडते शिक्षक श्री amol mahajan sir यांनी घेतला आणि या स्वच्छता दूत या उपक्रमात सहभागी जे विद्यार्थी आहेत या सर्वांचं कौतुक या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि उपस्थित मान्यवर करणार आहेत. तर मी श्री amol mahajan सरांना विनंती करतो की त्यांनी पुढचं सूत्र हातात घ्यावी.
जोरदार घोषणा देऊया. सर्वप्रथम भारत माता की, भारत माता की, भारत माता की. बाळांनो, सालाबादाप्रमाणे स्वच्छता दूतांचं कौतुक आपण दरवर्षी करत असतो. स्वच्छता दूत म्हणजे आपल्या शाळेची पहिल्या 5 मिनिटांमध्ये कशी स्वच्छता होईल या दृष्टिकोनातून लोकशाही पद्धतीने जे विद्यार्थी निवडून येतात त्या विद्यार्थ्यांना आपण स्वच्छता प्रतिनिधी म्हणून त्यांची नेमणूक करतो. आणि पहिल्या 5 मिनिट राष्ट्रगीत झाल्यानंतर, प्रतिज्ञा झाल्यानंतर पहिल्या 5 मिनिटांमध्ये आपली शाळा हे स्वच्छता दूत सर्व विद्यार्थ्यांच्या मदतीने साफ करत असतात आणि त्या पद्धतीने आपली शाळा ही स्वच्छ होत असते पहिल्या 5 मिनिटात. तर त्यामध्ये इयत्ता 5वीचा विद्यार्थी या सर्वांचं कौतुक करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. त्यातील पहिला 5वीचा विद्यार्थी संस्कार वसंत खलाने, पटकन यायचंय बा. आदरणीय अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्यांचं एक छोटंसं बक्षीस देऊन कौतुक करायचंय. बाळा जा तिकडे. स्काउट गाईड क्लॅप गो. हा, धनश्री जोशी, चल बा.
यांची छोटीशी मदत आमचे सर्व शिपाई काका यांना होते, या सर्व विद्यार्थ्यांच्या चिमुकल्यांची. नंतर आहे कार्तिक पाटील पाचवी ब, पूर्वा पाटील, कार्तिक पाटील, पूर्वा पाटील, सोहम चौधरी, विशाखा साळुंके, पाचवी क सोहम चौधरी, विशाखा साळुंके, तेजस ब्राह्मणकार सहावी अ, आर्यन कापडे सहावी ब, अर्णव महाजन सहावी अ, सहावी क, सार्थक चौधरी सहावी ड, क्षितिजा पाटील सहावी ड, कीर्तेश चौधरी सातवी अ, पूर्वा चौवड सातवी अ, कौशल पाटील सातवी ब, विनीत महाजन सातवी क, तेजस्विनी पाटील सातवी क, निर्भीक पवार सातवी ड, श्रुती जगदीश पाटील सातवी ड. संत गाडगे महाराज असतील, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, त्यांनी तर सांगितलंय, मिळवणी करावी ग्रामसफाई, नाली मोरी ठाई ठाई, हस्ते परस्ते साप सर्वही चहूकडे मार्ग. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज सकाळी स्वच्छता करायची आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृती करायची, हा त्यांचा नित्यक्रम. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, स्वच्छतेचं महत्व त्यांना पटावं, या दृष्टिकोनातून हा छोटासा प्रयत्न आहे. सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक करतो. फक्त हेच विद्यार्थी नाही तर वर्गातील सर्व विद्यार्थी या स्वच्छतेसाठी प्रयत्नशील असतात, त्यांचं सुद्धा आपण कौतुक करूया. अध्यक्षांना विनंती की त्यांनी स्थानापन्न व्हायचंय. स्काउट गाईड क्लॅप गो. बाळांनो, या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक आपण टाळ्या वाजवून करणार आहोत. एकदा चुटकी टाळी झाली पाहिजे. पाचवी, सहावी, सातवीच्या विद्यार्थ्यांनी लक्ष द्यायचे. 1 2 3 स्टार्ट. जोरात थोडं. व्हेरी गुड, धन्यवाद.
धन्यवाद सर.